Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
एटीएम फोडून अठरा लाख सत्याहत्तर हजारची लूट, चार आरोपी जेरबंद, साथीदारांचा शोध सुरू. कोवाड, तालुका चंदगड येथील स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचे एटीएम गॅस कटरने फोडून अठरा लाख सत्याहत्तर हजार रुपयांची रक्कम लुटणाऱ्या राजस्थानमधील टोळीतील चौघांना पालघरमधून स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. मात्र लुटलेली रक्कम हस्तगत करण्यात अद्याप अपयश आले आहे. उर्वरित तीन साथीदारांचा शोध सुरू आहे. अटक केलेल्या आरोपींची नावे तालीम पप्पू खान वय अठ्ठावीस, तस्लीम इसा खान वय वीस, अलीशेर जमालू खान वय एकोणतीस व अक्रम शाबू खान वय पंचवीस अशी असून ते भरतपूर, राजस्थान येथील रहिवासी आहेत. त्यांनी लुटीची रक्कम इस्माईल, अकबर व सलीम या मित्रांकडे असल्याचे सांगितले आहे. पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एटीएम फोडून चोरी करण्यात आली होती. आरोपींच्या कारला बनावट क्रमांक प्लेट लावण्यात आल्या होत्या. तपासादरम्यान कारचा मूळ क्रमांक शोधून राजस्थानमधील सद्दाम खान यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी ही कार मित्र तस्लीम खान दिल्याचे सांगितले. पोलिसांनी पालघर येथे शोध मोहीम राबवत चौघांना जेरबंद केले. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी उर्वरित आरोपींच्या शोधासाठी मोहीम सुरू केली आहे. या प्रकरणाचा तपास चंदगड पोलिसांसह नेसरी पथक करीत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.